आज तुमच्यासाठी एकदम स्पॉन्जी इडलीची रेसिपी घेऊन आलेली आहे. एकदम मऊ दाणेदार इडली कशी बनवायची, तसेच थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्याच्या दिवसात इडलीचे पीठ शक्यतो फर्मंट होत नाही, त्यामुळे आपण बाहेरची इडली खाणं प्रेफर करतो. पण पावसाळ्याचे दिवस असले की आपण बाहेरची ही इडली शक्यतो खात नाही. त्यामुळे आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला अशा बऱ्याचशा टेक्निक्स आणि टिप्स देणार आहे ज्यामुळे तुमचं पीठ बाराही महिने अतिशय प्रॉपर असं फर्मंट होईल. आता उन्हाळ्याचे म्हटलं तर उन्हाळ्यात पीठ अतिशय पटकन असं फर्मंट होतं, पण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात हे पीठ फर्मंट होत नाही. आणि आपलं एकदम प्रॉपर असं पीठ फर्मंट व्हावं यासाठी आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत. नमस्कार, मी श्वेता पाटील, ShwetazKitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. चला मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. इथे आपण इडली बनवण्यासाठी तीन कप तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मी रेशनचे तांदूळ वापरते आहे. तुम्ही घरातले कोणतेही तांदूळ वापरले तरीही चालेल, पण रेशनच्या तांदळाची इडली खूप छान स्पॉन्जी होते, त्यासाठी आपण इथे रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. आता इथे तीन कप तांदूळ आहेत, तसेच आपण या तांदळासोबत एक कप उडदाची डाळ देखील घेतलेली आहे. आता आपण सर्वात प्रथम तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे दोन ते तीन पाण्यामध्ये आपण तांदूळ स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. तांदूळ धुतल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ असं पाणी ॲड करायचं आणि त्यावरती झाकण देऊन हे तांदूळ तीन ते चार तासासाठी आपण भिजत घालणार आहोत. तांदूळ धुवून झाले की आपण लगेचच डाळ देखील धुवून घेणार आहोत. इथे मी डाळ दोन ते तीन पाण्यात न धुता पाच ते सहा पाण्यात धुतलेली आहे, कारण की डाळीला एक भाष्टान वास येतो. जर तुम्ही डाळ स्वच्छ धुतली नाहीत तर तुमच्या इडलीला देखील तसा वास येऊ शकतो. यासाठी डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे पाच ते सहा वेळा. डाळ धुवून झाली की त्यामध्ये सुद्धा स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि झाकण देऊन ती सुद्धा तीन ते चार तासासाठी भिजत घालायची आहे. इडली करण्यासाठी मी इथे एक चमचा वाटीत मेथी घेतलेली आहे. आता आपण ही मेथी देखील स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि तांदळामध्ये भिजत घालणार आहोत. आता जेव्हा तुम्ही तांदूळ धुता तेव्हाच तुम्ही मेथी सुद्धा त्यामध्ये ॲड केलीत आणि दोन्ही सोबत धुतलं तरीही चालेल, किंवा मेथी तुम्ही उडीद डाळीमध्ये ॲड करून त्याच्यासोबत जर धुतलीत तरीही चालेल. इथे तीन ते चार तास झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मेथीचे दाणे आणि तांदूळ एकदम मस्त असा फुगलेला आहे. इथे आपण डाळ आणि तांदूळ हे वेगवेगळ्या पातेल्यात भिजत घातलेत, कारण की आपण जेव्हा इडली बनवतो तेव्हा ती दाणेदार होण्यासाठी आपण इथे तांदूळ थोडेसे भरड वाटणार आहोत आणि जी डाळ आहे ती एकदम आपण बारीक अशी पिसून घेणार आहोत. त्यासाठी दोन्ही वेगवेगळ्या अशा सेपरेट पातेल्यात भिजवून घ्या, जेणेकरून तुम्ही जेव्हा वाटाल तेव्हा ते सोपं पडतं. सोबतच आपली डाळ पण मस्त फुगलेली आहे. आता आपण डाळ आणि तांदूळ यामधलं जे काही पाणी होतं ते पाणी काढून घेणार आहोत. पुन्हा एकदा डाळीला स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. एकदाच धुवायची आहे, जास्त काही आपण धुणार नाही आहोत, कारण की आपण जेव्हा ती भिजत घातली तेव्हा देखील आपण तिला स्वच्छ धुतलेली आहे. आता आपण ते पाणी बदलून यामध्ये मी दुसरं स्वच्छ असं पाणी घेतलेलं आहे.
आता सर्वात प्रथम आपण डाळ चांगली अशी बारीक वाटून घेणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी डाळ घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि डाळीची एकदम मस्त बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी पेस्ट केलेली आहे. आता आपण ही पेस्ट एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता आपण ह्या डब्यामध्ये जी पेस्ट करून घेतलेली आहे उडीद डाळीची ती काढून घेणार आहोत. इडलीचं पीठ रात्रभर आपण भिजत ठेवतो, म्हणजेच बॅटर फर्मेंटेशन करण्यासाठी दहा ते बारा तास ठेवलं जातं. त्यासाठी मी इथे मोठ्या डब्याचाच वापर केलेला आहे, जेणेकरून पीठ चांगलं फर्मेंट होऊन वरती येईल. तुमच्याकडे जर मोठं पातेलं असेल तर तुम्ही त्या पातेल्याचा वापर करा. आता पुन्हा एकदा मी उडीद डाळ त्याच भांड्यात काढून घेते आहे मिक्सरच्या. आता आपण उडीद डाळ पिसताना त्यामध्ये आल्याचा तुकडा आणि मिरची घालून घेणार आहोत. तिखट मिरच्या आहेत त्यामुळे दोन घातलेल्या आहेत. पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बारीक अशी उडीद डाळीची पेस्ट करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीची डाळ सुद्धा एकदम बारीक वाटून घेणार आहोत. डाळ बारीक वाटून झाली की आपण त्याच भांड्यामध्ये तांदूळ देखील वाटून घेणार आहोत. इथे आपण तांदूळ भिजत घातलेलं जे पाणी होतं ते पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि यामध्ये आपण दुसरं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे तांदूळ आणि मेथीचे दाणे दोन्हीही भरड असे वाटून घेणार आहोत. भरड म्हणजे एकदमच भरड असे नव्हे तर रव्यासारखे असे रवाळ दळून घ्यायचे आहेत. तांदूळ वाटताना पाण्याचा वापर जास्त करायचा नाहीये, कारण की आपलं इडलीचं जे बॅटर आहे ते आपल्याला अतिशय पातळ नकोय, त्यामुळे थोडं थोडंच पाणी वापरायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम असं रवाळ परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचेही तांदूळ भरड असे वाटून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ आणि तांदूळ एकदम परफेक्टली वाटून झालेले आहेत. आता यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून झालं की कोणत्याही एका दिशेला तुम्ही हे बॅटर असं व्यवस्थित मिक्स करून घ्या, फेटून घ्या, जमेल तितका वेळ फेटा, जेणेकरून ते पीठ चांगलं फर्मेंट होतं. जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं हे पीठ मी चांगलं फेटून घेतलेलं आहे. पीठ चांगलं फेटून झालं की त्यावरती आपण झाकण देणार आहोत.
डब्याचं झाकण लावलं की त्यावरनं आपण अशा पद्धतीने एखादा जाड कपडा किंवा रुमाल, तुमच्या घरातली एखादी घोंगडी किंवा घोंगडीचं कापड असेल तर ते अशा पद्धतीने डब्याला रॅप करून घ्या, जेणेकरून त्या डब्याला चांगली ऊब तयार होईल आणि तुमचं पीठ पटकन येईल. गरमीच्या दिवसामध्ये हीट असल्यामुळे पीठ चांगलं फर्मेंट होतं, पण थंडीच्या दिवसात हे होत नाही. त्यासाठी आपण हे असं कपड्यांनी रॅप केलेलं आहे. अशा पद्धतीने रॅप करून एक रात्रभर तुम्ही हे पीठ तसंच ठेवून द्या, म्हणजे जवळजवळ तुम्हाला बारा ते चौदा तास हे पीठ फर्मेंट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे बारा ते चौदा तास झालेले आहेत. झाकण खोलून मी तुम्हाला पीठ दाखवते. आता हे पीठ फर्मेंट झालंय, पण ते हवं तेवढं फर्मेंटेशन झालेलं नाहीये आणि ते अजून फर्मेंट व्हावं यासाठी आपण इथे इनोचं पॅकेट यामध्ये ॲड करणार आहोत. आता इथे पीठ तुमचं अजिबातच फर्मेंट झालेलं नसेल तर तुम्ही इथे दीड पॅकेट इनो घाला. इथे माझं बऱ्यापैकी पीठ फर्मेंट झालेलं आहे, मला अजून फर्मेंट करायचं आहे, त्याच्यासाठी मी एक पॅकेट इनोचा वापर केलेला आहे.
तुम्ही पाहू शकता इथे इनो घातल्यावरती लगेचच पिठाला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यात बऱ्यापैकी बबल्स आलेले आहेत. आता इनो घातल्यानंतर अलगद हाताने हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यामुळे इडल्यासुद्धा एकदम पांढऱ्या शुभ्र होतात, दिसायला एकदम छान दिसतात. तुम्ही पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी एकदम पातळही नाहीये आणि घट्ट देखील नाहीये.
इथे आपण इनोचं हिरव्या रंगाचं पॅकेट ॲड केलेलं आहे, जे लेमन फ्लेवरचं होतं. जर तुम्ही इनोचं रेग्युलर फ्लेवरचं जे पॅकेट येतं, जे ब्लू कलरमध्ये असतं, ते तुम्ही ॲड केलं तरीही चालेल. बाकी फ्लेवर्स आपण ॲड नाही करणार आहोत.
पिठामध्ये आपण मीठ आणि बाकीचे इन्ग्रेडियंट्स वाटतानाच घातलेले होते, त्यामुळे आपल्याला आता वरून काहीच घालायचं नाहीये. इडली करण्यासाठी परफेक्ट असं पीठ आपलं रेडी झालेलं आहे. इथे आपण इडली पात्राला तेलाने ग्रीस करून घेणार आहोत. तेलाच्या ऐवजी बटरचा वापर केला तरीही चालेल. मी इथे तेलाचा वापर करते आहे. तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं, जेणेकरून इडल्या पटकन निघतात शिजल्यानंतर. आता आपण सगळ्या भांड्यांमध्ये थोडं थोडं करून पीठ घालून घेणार आहोत. डिशमध्ये इडलीचं बॅटर घालून झालं की आपण ही डिश अलगद उचलून इडली पात्रामध्ये ठेवून घेणार आहोत. तुम्हाला आता ही डिश अलगद उचलून ठेवायची आहे, ट्विस्ट करायची नाहीये, ठोकायची नाहीये, सहज उचलून आपण पात्रामध्ये ठेवून घेणार आहोत. इथे इडली जेव्हा आपण भरायला घेतो तेव्हाच आपण इडलीचं जे पात्र आहे त्यामध्ये पाणी घालून ते गरम करायला ठेवायचं, जेणेकरून त्यामध्ये वाफ तयार होते. आणि ही वाफ तयार झाली, चांगली पाण्याला उकळी आली की त्यामध्ये एक एक करून इडलीच्या सर्व डिश ठेवून घ्या. अशी उकळी आलेली असेल आणि तुम्ही इडलीच्या डिश त्या भांड्यामध्ये ठेवल्या तर तुमची इडली अगदी चार ते पाच मिनिटात रेडी होऊन जाते. आता आपण हे सर्व पात्र ठेवून त्यावरती अलगद असं झाकण लावून घेणार आहोत. हे काम अतिशय अलगद करा, सावकाश करा, कारण की इडली पात्र गरम असतं. आणि इथे आपली चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. मी झाकण काढून घेतलं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता मी टूथपिकने तुम्हाला एक इडली शिजली आहे का ते दाखवते. एक टूथपिक आपण ह्या इडलीमध्ये घालून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता एकदम क्लीन अशी टूथपिक आलेली आहे. याचाच अर्थ आपली इडली एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्या इडलीचे ज्या आपण डिश भरून ठेवलेल्या होत्या त्या डिश आपण बाहेर काढून घेणार आहोत. थोडीशी थंड करायची आहे, कारण की तुम्ही गरम गरम इडली काढायला गेलात तर ती इडली प्रॉपर अशी निघत नाही. त्यामुळे इडलीच्या डिशमधून जी वाफ येते ती वाफ थोडी यायची कमी झाली की आपण एक एक करून इडल्या काढून घेणार आहोत. इडली काढण्यासाठी कधी पण असं टोकदार ज्याला चांगली धार आहे असा चमचा वापरावा, जेणेकरून इडली एकदम मस्त आणि परफेक्ट निघते. तुम्ही पाहू शकता एकदम मी सहज तो चमचा गोलाकार असा इडलीच्या बाजूने फिरवला आणि आपली इडली सहज अशी निघालेली आहे. मी अजून एक इडली दाखवते तुम्हाला काढून.
एकदमच प्रॉपर अशी इडली निघते. तुम्ही पाहू शकता इथे डिशला सुद्धा जास्त इडलीचं बॅटर लागलेलं नाहीये, त्यामुळे आपण थोडंसं थंड करून आणि तेलाने प्रॉपर असं ग्रीसिंग केलं तर इडली पण एकदम मस्त अशी भांड्यातून मोकळी होते. आणि तुम्ही इथे आपली इडली पाहू शकता, एकदम मस्त सॉफ्ट स्पॉन्जी झालेली आहे. आता इडलीसोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी पाव कप खोबरं घेतलेलं आहे, ओल्या नारळाचं खोबरं आहे, त्याचे काही काप घेतलेले आहेत. त्यामध्ये हिरव्या मिरच्या आहेत, दोनच मिरच्या घातलेल्या आहेत कारण की लवंगी मिरची आहे, तिखट असते. जर तुम्हाला कमी तिखट हवी असेल तर तुम्ही एकच मिरची घाला. यामध्ये पाच ते सात लसणाच्या पाकळ्या, तसेच मूठभर हिरवीगार कोथिंबीर, चवीपुरता थोडंसं मीठ आणि किंचित टेस्ट यावी म्हणून साखर घालून घेणार आहोत. अगदीशे थोडीशी साखर ॲड करणार आहे, यामुळे तुमची चटणी गोड होणार नाहीये आणि त्याच्यातला तिखटपणा लिटिल बिट कमी होणार आहे. साखर कम्प्लिटली ऑप्शनल आहे. आता हे सर्व जिन्नस घालून झाले की यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे. पाव कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि यानंतर मिक्सरमध्ये तिची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत, चटणी तयार करून घेणार आहोत. आणि तुम्ही इथे पाहू शकता एकदम व्यवस्थित अशी चटणी तयार झालेली आहे. आता या चटणीला मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. चटणीला बाउलमध्ये काढून आपण तिला एक मस्त अशी फोडणी देणार आहोत, जेणेकरून चटणीचा स्वाद जास्त वाढेल, जास्त छान होईल. आता या भांड्यात थोडंसं चटणी शिल्लक आहे, मी त्या भांड्यात थोडंसं पाणी ॲड करून ते पाणी देखील या चटणीमध्ये ॲड करून घेते आहे. आपण इथे फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम करून घेणार आहोत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहोत, राई घालून घेणार आहोत. तेल यासाठी गरम करून घ्यायचं आहे कारण की मोहरी चांगली तडतडवायची आहे, तेव्हाच त्या चटणीला तिचा स्वाद येणार आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता चांगला तडतडला की त्यानंतर लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मग पाव चमचा हळद ॲड करायची आहे, कारण की हळद तेलात घातली की ती पटकन करपते. हळद शेवटला घालायची आणि हळद घातल्या घातल्या लगेचच ही फोडणी आपल्या चटणीवरती घालून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी चटणीवरती फोडणी दिलेली आहे. फोडणी घातल्यानंतर त्यामध्ये अर्धा कापलेला लिंबू देखील पिळून घेणार आहोत. एकदमच मस्त असा फोडणीचा सुगंध दरवळतोय. आता ही चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि इथे आपली परफेक्ट अशी चटणी देखील रेडी झालेली आहे. सोबत मऊ लुसलुशीत दाणेदार अशा इडल्या सुद्धा आहेत. मी तुम्हाला एक इडली फोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी आतून शिजलेली आहे आणि खायला तर खूप जबरदस्त ही इडली लागते. चटणीसोबत सर्व करा. कशी वाटली आजची इडलीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.